बंधू भगिनींना आज 19 फेब्रुवारी शिवजयंतीच्या निमित्ताने सर्व माझ्या समाज बांधवांना शिवजयंतीच्या तथा आज या ठिकाणी आपण ज्या तीन थोर महापुरुषांची या ठिकाणी संयुक्त जयंती साजरी करत आहे, त्यामध्ये त्यागमूर्ती माता रमाई, संत शिरोमणी, जातीभेद नष्ट करणारे संत रोहिदास व आज ज्यांचा जन्मोत्सव देशाच्या, महाराष्ट्राच्या सर्व कानाकोपऱ्यात मोठ्या जल्लोषात साजरा होत आहे, ते म्हणजे स्वतःच्या मनगटाच्या जोरावर व 18 पगड जातीच्या मावळ्यांना संघटित करून स्वतःचे स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांची आज या ठिकाणी आपण जयंतीनिमित्त हा भव्यदिव्य कार्यक्रम करत आहोत. आणि त्यासोबतच माझी आमच्या संघटनेची गेल्या एक वर्षापासूनची खूप इच्छा होती की आपल्या अमरावती शहराच्या स्वच्छतेमध्ये व निरोगी राहण्यामध्ये ज्यांचा खूप मोलाचा वाटा आहे असे आपलेच बंधू जे सफाई कामगार म्हणून ओळखल्या जातात, त्यांचासुद्धा आज या ठिकाणी आपण सत्कार समारंभ घेतलेला आहे. सोबतच समाजासाठी जीवाची पर्वा न करता सामाजिक, राजकीय, धार्मिक व ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतात अशा ठिकाणी धावून पडणारे सामाजिक कार्यकर्ते अशांचा सुद्धा आपण या ठिकाणी सत्कार केलेला आहे. सोबतच लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणजे मीडिया तर सत्कार संपन्न झालेला आहे. सोबतच जे रुग्णसेवेसाठी धडपडतात आणि कधीही कोणत्या रुग्णाला रक्ताची गरज भासली किंवा कोणत्या परिचित असो नसो अशा रुग्णांसाठी धावपळ करणारे कार्यकर्ते, अशा रुग्णसेवकांचा सुद्धा आज या ठिकाणी आपण जाहीर सत्कार केलेला आहे. आणि सोबतच आज आपल्याला आजच्या या कार्यक्रमामध्ये अध्यक्ष म्हणून आपल्याला अशी महान मूर्ती या ठिकाणी लाभलेली आहे, ते म्हणजे स्वाभिमानी आणि पॅन्थरचे पहिल्या फळीतले असे कार्यकर्ते. तसे त्यांचे पद तर खूप मोठे आहे आणि त्यांचं चळवळीसाठी योगदान पण फार मोठं आहे, पण त्यांना मी कार्यकर्ताच संबोधलं आहे, मला माफ करा. पण तरीसुद्धा कारण की कसं आहे, बाकी पदापेक्षा कार्यकर्ता हे पद मी सर्वात मोठं समजतो. त्यांचं तसं तर बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस आपल्याला आज आपल्या या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवत आहे आणि त्यांना महाराष्ट्र शासनाचा समाजभूषण पुरस्कारसुद्धा नुकताच मिळालेला आहे. असे माननीय उत्तमरावजी गवई साहेब यांना क्रांतिकारी जय भीम. आणि त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि सोबतच माझ्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलेले सर्व मंचकावर उपस्थित सर्व मान्यवर, सोबतच उपस्थित सर्व माझे बंधू भगिनी, युवा मित्र, कार्यकर्ते सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. सोबतच ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमासाठी अहोरात्र उपाशी तापाशी सुद्धा काही कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मला साथ दिली आहे आणि भरपूर परिश्रमातून हा आज भव्य दिव्य कार्यक्रम आपल्या समोर उभा झालेला आहे. आणि मी या संयुक्त जयंतीच्या निमित्ताने एवढंच बोलू इच्छितो की आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गड किल्ल्यांची संवर्धनाची खूप गरज आहे आणि त्याकडे आपल्या शासनाने लक्ष दिले पाहिजे. सोबतच माघ पौर्णिमेला ज्यांची जयंती असते असे संत शिरोमणी संत रोहिदास यांच्या बाबतीत, यांच्या नावांच्या बाबतीत, यांच्या चित्रांच्या बाबतीत, यांच्या चरित्राच्या बाबतीत विविध ठिकाणी वेगवेगळ्या पुस्तकांमध्ये आणि विविध ठिकाणी अशी म्हणजे समरसता नाही आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या त्यामध्ये माहित्या दिलेल्या आहेत आणि ते सर्व त्यांच्या चित्रामध्ये, चरित्रामध्ये आणि चरित्रामध्ये हे समरसता आणावी अशी मी महाराष्ट्र शासनाला या आपल्या भीमक्रांती संघटनेच्या या संयुक्त जयंतीच्या मंचकावरून मी विनंती करतो. आणि सोबतच आता आपल्यासमोर ज्यांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम ऐकण्यासाठी आपण या ठिकाणी जमलो आहे असे संविधान भाऊ मनोरे यांचंसुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तर मी जास्त काही वेळ आपला घेणार नाही. आपण सर्व आतुरतेने त्यांची वाट पाहत आहोत. संविधान भाऊ मनोरे यांना मी विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर आपला गायनाचा कार्यक्रम, बुद्ध भीम शिव गीतांचा व प्रबोधनात्मक कार्यक्रम लवकरात लवकर सुरू करावा. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.